सध्याच्या निवडणुकीचं वातावरण पाहता प्रत्येक सर्वसामान्य माणसाला असं वाटतंय, कोणाला सत्तेची मशाल पेटवायची आहे तर कोणाला विजयाची तुतारी फुंकायची आहे. कोणाला सत्तेची मशाल पेटवायची आहे तर कोणाला विजयाची तुतारी फुंकायची आहे. कोणाला आपल्या विजयाची वेळ घड्याळामध्ये पाहायची आहे तर कोणाला सत्तेचं लक्ष आपल्या धनुष्यबाणातून भेदायचं आहे. कोणाला आपल्या विजयाची वेळ घड्याळामध्ये पाहायची आहे तर कोणाला आपल्या सत्तेचं लक्ष धनुष्यबाणातून भेदायचं आहे. कोणाला विजयाचा गुलाल आपल्या हातामध्ये लावायचा आहे तर कोणाला आपल्या विजयाचं कमळ 400 पार करायचं आहे. कोणाला विजयाचा गुलाल आपल्या हातामध्ये लावायचा आहे तर कोणाला आपल्या विजयाचं कमळ 400 पार फुलवायचं आहे. प्रत्येकाला सत्ता, विजय एवढाच हवाय आणि सर्वसामान्य माणूस मात्र वर्षानुवर्ष फक्त विकासाचं स्वप्न पाहतोय. कारण काही जणांना वाटतं इथं चालते सत्तेची हुकुमशाही, काही जणांना वाटते इथे चालते सत्तेची हुकुमशाही, काही जणांना वाटतं इथे चालते पारंपरिक घराणेशाही, काही जणांना वाटतं इथं चालते सत्तेची हुकुमशाही, काही जणांना वाटते चालते इथं पारंपरिक घराणेशाही. पण या सर्वांना ठणकावून सांगा, इथं चालते फक्त आणि फक्त भारताची लोकशाही आणि संविधानाची लोकशाही. यासाठी आवश्यक आहे मतदानाची आपल्या बोटावरील शाई आणि यासाठी आवश्यक आहे आपल्या बोटावरील मतदानाची शाई. यासाठी गद्दारी, भ्रष्टाचारी, महागाई, घराणेशाही, हुकुमशाही या प्रकारच्या भस्मासुरला गाडण्यासाठी आपला मतदानाचा हक्क बजावा आणि आपल्या देशाच्या लोकशाहीला बळकटी आणा.